आजचा हा व्हिडिओ माझ्या माता भगिनींसाठी आहे. माझ्या मैत्रिणींना ब्युटी पार्लर हा उद्योग सुरू करायचा असेल आणि या उद्योगाविषयी त्यांना ट्रेनिंग कुठे मिळणार याविषयी सविस्तर माहिती पाहिजे असेल तर हा व्हिडिओ त्यांनी शेवटपर्यंत अवश्य पाहावा. तसेच तुमच्या संपर्कातील ज्या व्यक्तींना हा व्यवसाय म्हणजे ब्युटी पार्लरचा व्यवसाय सुरू करायचा आहे त्या व्यक्तींपर्यंत हा व्हिडिओ अवश्य पाठवावा. ब्युटी पार्लर मोफत प्रशिक्षण, विनामूल्य निवास व्यवस्था, चहा, नाश्ता, भोजन शासनातर्फे दिले जातं. आज या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत ब्युटी पार्लर, जी प्रत्येक स्त्रीची एक आवश्यक अशी बाब आहे, ती म्हणजे ब्युटी पार्लर. या ब्युटी पार्लरकरिता मोफत प्रशिक्षण कुठे मिळतं, ते सुद्धा विनामूल्य, निवासाची व्यवस्था, चहा, नाश्ता, भोजन व फायनान्स उपलब्ध करून देण्यासाठी लोन तसेच मार्गदर्शन लोन मिळवण्याकरिता ही सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. तुम्हाला नवीन व्यवसाय म्हणून ब्युटी पार्लर जर सुरू करायचं असेल तर या ब्युटी पार्लरविषयी मोफत प्रशिक्षण कसं मिळवायचं ते सुद्धा शासनमान्य सर्टिफिकेटसोबत याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. हे प्रशिक्षण ग्रामीण विकास मंत्रालय, भारत सरकारद्वारा राबविले जाते. हे शिक्षण जर आपण यवतमाळ जिल्ह्याचा विचार केला तर सेंट्रल बँक ऑफ इंडियाद्वारा संचालित केले जाते. प्रत्येक जिल्ह्याची लीड बँक हे प्रशिक्षण ऑर्गनाईज करत असते, संचलित करत असते. याचबरोबर स्टेट ग्रामीण स्वयंरोजगार प्रशिक्षण संस्था ही या प्रशिक्षणाला राबवते. या प्रशिक्षणामध्ये विनामूल्य स्वयंरोजगार प्रशिक्षण व बँक लोन मार्गदर्शन, विनामूल्य निवासाची व्यवस्था, चहा, नाश्ता व भोजन प्रशिक्षणार्थींना दिले जाते. आवश्यक कागदपत्रे. जर तुम्हाला हे ब्युटी पार्लर प्रशिक्षण घ्यायचं आहे तर याकरिता आवश्यक कागदपत्र काय काय लागणार आहे? एक आधार कार्ड तुम्हाला आवश्यक आहे, बँक पासबुक, त्यानंतर शाळा सोडल्याचा दाखला, ration card, passport size photo ते सुद्धा 5 प्रतीमध्ये. याचबरोबर जर तुम्ही मनरेगाचे लाभार्थी असाल तर तुम्हाला जॉब कार्ड लागेल तुमचं, म्हणजे तुम्हाला प्राधान्य दिले जाईल प्रशिक्षणामध्ये तुमच्याकडे जर जॉब कार्ड असेल तर. याचबरोबर दारिद्र्य रेषेचं कार्ड, मनरेगा कार्ड किंवा PIP दाखला.
अर्जाची किंमत, जर हे प्रशिक्षण तुम्हाला घ्यायचं आहे तर तुम्हाला अर्ज करायचा, त्या अर्जाची किंमत किती? मित्रांनो, प्रशिक्षणासाठी प्रवेश अर्ज शुल्क मोफत आहे, निशुल्क आहे. अर्जाची कोणत्याही व्यक्तीला शुल्क व रक्कम देऊ नये असं शासनातर्फे आवाहन करण्यात येतं. हे प्रशिक्षण पूर्णपणे मोफत आहे. या प्रशिक्षणाशी नंबर लावण्याकरिता किंवा अर्जाकरिता कोण्याही व्यक्तीला कसल्याही प्रकारची रक्कम तुम्ही देऊ नये. पात्र लाभार्थी, जर तुम्हाला हे प्रशिक्षण घ्यायचं आहे तर तुम्ही पात्र आहे का, त्यासाठी काय निकष ठेवलेले आहे ते आता बघूया आपण. प्रशिक्षणार्थीचं वय 18 ते 45 वर्ष या दरम्यान असावं, म्हणजे तुम्ही या वयोगटात असले पाहिजे. याचबरोबर मराठी भाषा लिहिता वाचता येणे आवश्यक आहे, कारण हे प्रशिक्षण मराठीमध्ये ऑर्गनाईज करण्यात येतं. याचसोबत ग्रामीण भागातील युवक व युवतींना प्राधान्य देण्यात येतं. जर तुम्ही ग्रामीण भागात राहत असाल तर आणि तुम्हाला हे प्रशिक्षण घ्यायचं असेल तर यामध्ये तुमचा नंबर प्राधान्याने लागतो. व्यवसायातील अनुभव असणाऱ्यांना, म्हणजे ऑलरेडी जर कोणाचा ब्युटी पार्लरचा व्यवसाय सुरू असेल छोट्या प्रमाणात आणि त्यांना मोठ्या प्रमाणात एक्सपान्शन करायचं असेल, त्यासाठी काही मार्गदर्शन हवं आहे, तसंच बँक लोन वगैरे हवं आहे, याकरिता हे प्रशिक्षण घ्यायचं आहे तर त्यांना प्राधान्य दिलं जातं. प्रशिक्षणार्थीची निवड, आता तुम्ही अर्ज केल्यानंतर तुमची निवड कशा पद्धतीने केली जाते ते बघूया आपण. प्रशिक्षणासाठी पात्र प्रशिक्षणार्थीची निवड मुलाखतीद्वारे केली जाते. जे अर्ज येईल त्या सर्व अर्जांची मुलाखत घेतली जाते, त्यानंतर त्यांची निवड केली जाते. प्रशिक्षणाची वैशिष्ट्ये, तुम्ही हे प्रशिक्षण का बरं घ्यायचं आहे, म्हणजे तुम्हाला काय फायदा होणार आहे ते आपण आता बघूया. हे प्रशिक्षण पूर्णपणे विनामूल्य आहे, मोफत आहे, म्हणजे कुठल्याही प्रकारचे तुम्हाला यात पैसा द्यायचा नाही आहे. जर तुमच्याकडे मला काहीतरी करायचं आहे अशी जिद्द असेल तर तुम्ही हे प्रशिक्षण विनामूल्य करू शकता. बऱ्याच जणांचं असं राहते की माझ्याकडे पैसा नाही, पैसा नाही. पैसा नसला तरी हे प्रशिक्षण होऊ शकतं. याचबरोबर उत्तम व अनुभवी प्रशिक्षक, निवासाची व्यवस्था विनामूल्य, म्हणजे तुमच्याकडे पैसा नसला तरी तिथे राहण्याची व्यवस्था तुम्हाला तुमची होणार. याचबरोबर योग प्रशिक्षक, चहा, नाश्ता व भोजन तुम्हाला विनामूल्य दिले जाणार प्रशिक्षणामध्ये. उद्योजकीय गुणवत्ता प्रशिक्षण होणार. बँक लोन प्रस्ताव मार्गदर्शन, म्हणजे तुम्ही कोण्या बँकेत प्रस्ताव टाकू शकता, त्याकरता तुम्हाला काय कागदपत्रे करावं लागेल, प्रोजेक्ट रिपोर्ट कसा बनवायचा, ही सर्व संपूर्ण माहिती या प्रशिक्षणामध्ये तुम्हाला दिली जाणार. प्रशिक्षणाचा कालावधी. आता तुम्ही म्हणाल इथं राहण्याची व्यवस्था आहे, जेवण आहे, चहा आहे, नाश्ता आहे, प्रशिक्षणार्थी आहेत चांगले शिकवायला, योग प्रशिक्षणसुद्धा होणार. तर हे किती दिवसाचं आहे, किती दिवस याला द्यावं लागेल? मित्रांनो, तुम्ही विचार नाही करू शकत, 35 दिवस तुमची मोफत जेवण खावण राहण्यास सर्व व्यवस्था तिथे केल्या जाते. म्हणजे हे प्रशिक्षण गव्हर्मेंट तर्फे चालवल्या जाते. 35 दिवस तुम्हाला मोफत जेवण, नाश्ता, चहा, पाणी, राहण्याची व्यवस्था केली जाते आणि शेवट तुम्हाला तिथलं ॲथोराईज सर्टिफिकेट देऊनच, वेल ट्रेन करूनच बाहेर पाठवल्या जाते मार्केटमध्ये. प्रशिक्षणाकरिता प्रवेश मागवण्यासाठी संपर्क कुठे करायचा? जर तुम्हाला हे प्रशिक्षण घ्यायचं आहे तर मग कुठे संपर्क करायचा? तुमच्या भागातील सेंट ग्रामीण स्वयंरोजगार प्रशिक्षण संस्थाद्वारे हे प्रशिक्षण राबवण्यात येते. हा आपण एक सॅम्पल म्हणून यवतमाळचा ॲड्रेस आहे. सेंट ग्रामीण स्वयंरोजगार प्रशिक्षण संस्था, यवतमाळ, प्लॉट नंबर 4, जिल्हा परिषद बचत भवनजवळ, शासकीय रुग्णालय चौक, यवतमाळ. यासोबत हा फोन नंबरसुद्धा दिलेला आहे, तुम्ही यावरती कॉल करून त्यांच्याशी विचारपूस करू शकता. फोन नंबर आहे 07232244890 हा आहे फोन नंबर. यावर सुद्धा तुम्ही कॉल करून प्रशिक्षणाविषयी अधिक माहिती विचारू शकता. आणि तुम्ही दुसऱ्या जिल्ह्याचे जर रहिवासी असाल यवतमाळ व्यतिरिक्त, तर तुमच्या भागातील जवळच्या सेंट्रल बँक ऑफ इंडियाच्या शाखेत किंवा इतर कोणत्याही बँकेच्या शाखेत तुम्ही या प्रशिक्षणाविषयी माहिती विचारू शकता. तसेच सर्व पंचायत समिती कार्यालयातसुद्धा या प्रशिक्षणाविषयी माहिती विचारली असता तुम्हाला सविस्तर माहिती मिळेल. तसेच विस्तार अधिकारी उद्योग यांच्याकडे सुद्धा माहिती विचारल्या असता तुम्हाला या प्रशिक्षणाविषयी सविस्तर माहिती मिळणार. जय हिंद, जय महाराष्ट्र. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, व्हिडिओला लाईक करा व तुमच्या मित्रांना शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.